आपण बातम्यामध्ये वारंवार GDP हा शब्द ऐकलाच असेल. कधी बातम्यामध्ये आपण ऐकतो की GDP हा वाढला आहे, तर कधी अशी बातमी येते की GDP कमी झालेला आहे. कधी कधी तर अशी बातमी येते की आपल्या देशाचा GDP मध्ये तिसरा नंबर लागतोय. पण तुम्हाला कधी हा प्रश्न पडलाय का, हा GDP नक्की काय असतो? GDPच नाही तर GNP काय असतं, NDP काय असतं, NNP काय असतं? खरं तर ऐकताना हे शब्द खूपच भारी वाटतात, पण यामागचं नक्की आर्थिक लॉजिक काय आहे? भारत देशाचा GDP च्या बाबतीत कितवा नंबर आहे, नक्की भारत देशाची GDP किती आहे, हे जर का प्रश्न तुम्हाला पडत असतील तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर चला या व्हिडिओची सुरुवात करूया. GDP म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, याला मराठीमध्ये सकल देशांतर्गत उत्पादन असं म्हटलं जातं. GDP हा शब्द ऐकताना थोडासा जड वाटतो, पण याचा अर्थ अगदी साधा आणि सोपा आहे. एका देशाच्या राजकीय सीमेच्या हद्दीमध्ये एका वर्षात वस्तू आणि सेवांचा जो अंतिम बाजारभाव असतो याला GDP म्हटलं जातं. यामध्ये चार मुद्दे खूप जास्त महत्त्वाचे आहेत. पहिला मुद्दा आहे राजकीय सीमा, दुसरा आहे एक वर्षाचा कालावधी, तिसरा आहे वस्तू आणि सेवा आणि चौथा आहे अंतिम मूल्य. आपण या चारही मुद्द्यांबद्दल थोडंसं उदाहरणासहित समजून घेऊया. पहिला मुद्दा घेऊया अंतिम किंमत. समजा तुम्ही मार्केटमध्ये समोसा विकत घ्यायला गेला तर दुकानदार तुम्हाला हे नाही सांगत की या समोस्यामध्ये पाच रुपयाचा बटाटा घातलाय, तीन रुपयाचा कढीपत्ता घातलाय, दोन रुपयाचा मैदा घातलाय आणि इतक्या इतक्याचं तेल घातलंय. तो काय सांगतो की हा समोसा पंधरा रुपयाला मिळेल, म्हणजे त्या समोस्याची अंतिम किंमत झाली. तो डायरेक्ट समोस्याची किंमत पंधरा रुपये एवढी सांगतो. यालाच त्या वस्तूची अंतिम किंमत असं म्हणतात. म्हणजे वस्तू तयार झाल्यानंतर ज्या किमतीला विकली जाते ती त्या वस्तूची अंतिम किंमत असते. त्यानंतर दुसरा मुद्दा आपण समजून घेऊया, ते म्हणजे वस्तू आणि सेवा. हे दोन्ही मुद्दे थोडेसे वेगवेगळे आणि खूप जास्त महत्त्वाचे आहेत. वस्तू कशाला म्हटलं जातं? पैसे दिल्यानंतर त्या बदल्यात जी गोष्ट आपल्याला मिळते त्याला वस्तू असं म्हटलं जातं. जसं की मार्केटमध्ये आपण कपडे खरेदी करायला गेलो त्यावेळेस आपण त्यांना पैसे देतो, त्या बदल्यामध्ये आपल्याला शर्ट, पॅन्ट, चप्पल इत्यादी गोष्टी परत मिळतात. सेवा म्हणजे काय? समजा तुम्ही एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहायला गेला, तुम्ही तिकडे पैसेही दिले, त्या पैशांच्या बदल्यात त्यांनी तुम्हाला हॉटेल दिलं नाही, पण तुम्ही जेवढ्या दिवस त्या हॉटेलमध्ये राहिलात त्याची त्यांनी तुम्हाला सेवा दिली, यालाच सेवा असं म्हटलं जातं. तिसरा मुद्दा आहे एक वर्ष. GDP हा एक वर्षासाठी मोजला जातो. अगदी मुद्दा सोपा आहे, हा एक ठराविक काळ आहे आणि हा तुम्हाला अगदी सहज समजेल. चौथा आणि शेवटचा खूप जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे ती म्हणजे राजकीय सीमा. GDP मोजताना देशाची भौगोलिक नाही तर राजकीय सीमा पाहिली जाते. आपल्या देशाचा नकाशा हा आपल्या देशाचा भौगोलिक भाग आहे, पण आपल्या देशाच्या आजूबाजूला असणारा समुद्र म्हणजे ज्या समुद्रात मासेमारी करायची परमिशन आहे तो समुद्र आपल्या देशाची राजकीय सीमा आहे. म्हणजे त्या ठिकाणी जाऊन जर का आपण मासेमारी केली तर त्या मासेमारीतून मिळणारं उत्पन्न आपल्या देशाच्या GDP मध्ये काउंट केलं जातं. अजून जर का सोपं उदाहरण द्यायचं झालं तर समजा एअर इंडियाचं विमान दुबईला चाललेलं आहे. त्या विमानाच्या प्रवाशाकडून जे तिकिटाचे पैसे मिळतात ते तिकिटाचे पैसे आपल्या देशाच्या GDP मध्ये पकडले जातात, कारण एअर इंडियाचं विमान हे भारताचं आहे आणि त्याची कमाई भारतीय राजकीय सीमेतूनच मोजली जाते. आता हे चार मुद्दे लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला GDP च्या बाबतीत सर्व काही समजेल. एका वर्षात राजकीय सीमेअंतर्गत वस्तू आणि सेवांचा जो अंतिम बाजारभाव आहे त्यालाच GDP म्हटलं जातं. आपल्या देशामध्ये कार तयार होते, कपडे तयार होतात, रबर तयार होतो, अशा लाखो वस्तू आपल्या देशामध्ये बनतात आणि लाखो सेवा सुद्धा आपल्या देशामध्ये दिल्या जातात. जसं की पर्यटन स्थळ असेल, लॉजिंग असेल, ट्रान्सपोर्ट असेल, अशा अनेक सेवा दिल्या जातात आणि या सगळ्यातून होणाऱ्या अंतिम कमाईला GDP असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच म्हटलं जातं, ज्या देशाची GDP चांगली तो देश प्रगतीपथावर आहे. आता GDP म्हणजे काय हे तुम्हाला समजलंच असेल, पण प्रश्न असा आहे की या GDP चा हिशोब कसा लावला जातो. समजा रिलायन्स नावाची एक कंपनी आहे, तिचं वर्षाचं उत्पन्न शंभर रुपये आहे. सॅमसंग नावाची एक कंपनी आहे, तिचं वर्षाचं उत्पन्न पन्नास रुपये आहे. अभय नावाचा मुलगा दुबईमध्ये कामाला आहे आणि त्यांनी वर्षभरात दहा रुपये तिकडून भारतामध्ये पाठवलेले आहेत. ज्यावेळेस GDP चा हिशोब केला जातो त्यावेळेस रिलायन्सने कमवलेले शंभर रुपये आणि सॅमसंगने कमवलेले पन्नास रुपये एकत्र करून एकशे पन्नास एवढा GDP मोजला जातो. अभयने पाठवलेले दहा रुपये काउंटच केले जात नाही, कारण अभयने देशाच्या राजकीय सीमेच्या बाहेर ते पैसे कमवलेले आहे. GDP चा एक थंब रूल आहे, GDP हा नेहमी देशाच्या राजकीय सीमेच्या आतल्या उत्पादनावरच मोजला जातो. रिलायन्स ही एक भारतीय कंपनी आहे, ती भारतामध्ये उत्पादन करते, भारतामध्येच प्रोडक्ट विकते, भारतामध्ये टॅक्स भरते आणि भारतामध्येच प्रॉफिट ठेवते. पण सॅमसंग ही कंपनी बाहेरची आहे, ती भारतामध्ये उत्पादन करते, भारतामध्ये प्रोडक्ट विकते, भारतामध्ये टॅक्सही भरते, भारतामध्ये नोकरीही देते, पण प्रॉफिट मात्र आपल्या देशामध्ये घेऊन जाते. म्हणजे दोन्ही कंपनी देशाच्या GDP ला हातभार लावतात, पण रिलायन्स सारखी स्वदेशी कंपनी देशाच्या GDP साठी खूप जास्त फायदेशीर ठरते. या सगळ्या प्रकारानंतरच एंट्री होते GNP ची. GNP म्हणजे ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट, मराठीमध्ये सकल राष्ट्रीय उत्पादन असं म्हटलं जातं. GDP प्लस देशाच्या बाहेरून आलेला पैसा एकत्र केल्यानंतर GNP मोजतात. म्हणजे रिलायन्सने वर्षभर शंभर रुपये एवढं उत्पादन केलं, त्यात अभयने दुबईवरून पाठवलेले दहा रुपये ऍड जर का केले तर एकशे दहा रुपये देशाचा GNP होतो. सॅमसंगचे पन्नास रुपये इकडे ऍड केले जात नाहीत, कारण सॅमसंगचा प्रॉफिट हा भारतात राहत नाही, तर तो बाहेरच्या देशामध्ये जातो. थोडक्यात काय, GDP म्हणजे देशाच्या आतमध्ये कमवलेलं आणि GNP म्हणजे काय, भारतीय लोकांनी देशाच्या बाहेर जाऊन जो पैसा कमवलाय तो भारतात पाठवलाय, याला GNP असं म्हटलं जातं.
GDP आणि GNP चा फरक म्हणजे GNP हा GDP पेक्षा नेहमीच कमी असतो. समजा एखाद्या देशाची आयात निर्यात बंद झाली कारण त्यांची अर्थव्यवस्था स्वावलंबी झाली असेल, तर अशा वेळेस मात्र GDP आणि GNP एक समानच राहतो. खरं तर देशाचा GDP वाढणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, पण देशाला खरंच आर्थिक ताकद द्यायची असेल तर देशाचा GNP वाढणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. बाहेरच्या कंपन्या आपल्या देशामध्ये येतात, पैसे कमवतात, टॅक्स भरतात, रोजगारही देतात, पण प्रॉफिटचा पैसा त्यांच्या देशामध्ये घेऊन जातात आणि त्या पैशाचा वापर आपल्या देशात होत नाही. पण स्वदेशी कंपन्या इकडेच प्रोडक्ट बनवतात, इकडेच विकतात, इकडेच रोजगार देतात आणि त्यांचा प्रॉफिटही आपल्याच देशात राहतो. त्यामुळे आपल्या देशाच्या GNP ला खूप जास्त फायदा होतो. देशाची खरी ताकद आपल्या देशातला पैसा आपल्या देशात राहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या देशामध्ये स्वदेशी उत्पादनाची वाढ होणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण उत्पादन झालं तर आपल्या देशाची पर्चेसिंग पॉवर सुद्धा खूप जास्त मोठ्या प्रमाणावर आहे. आपण आतापर्यंत दोन शब्द समजून घेतलेले आहेत, एक म्हणजे GDP आणि दुसरा म्हणजे GNP. या सगळ्यांना ग्रॉसमध्ये मोजलं जातं, म्हणजेच काय, जेवढ्या वस्तूचं उत्पादन त्याची एकूण किंमत. पण हे सगळं एवढ्यावरच थांबत नाही, कारण प्रोडक्शन करताना अनेक वस्तूचं नुकसान होतं, झीज होते, डिप्रिशिएशन पण होतं आणि त्यातून जे शिल्लक उरते त्याला आपण नेट असं म्हणतो. आपल्याला बॉलिवूडचा बिझनेस तर माहीत आहे, एक असतो ग्रॉस बिझनेस म्हणजे सर्व तिकिटांचा हिशोब, पण त्यातून जर का थिएटरचा शेअर असेल, टॅक्स असेल, ह्या सगळ्या गोष्टी मायनस केल्या तर नेट बिझनेस शिल्लक राहतो. तसंच GDP आणि GNP मध्ये सुद्धा आहे. जर का GDP मधून डिप्रिशिएशन मायनस केलं तर NDP शिल्लक राहते. NDP म्हणजे काय, नेट डोमेस्टिक प्रोडक्ट. आता नेट म्हणजे काय, साधा आणि सरळ उदाहरण देऊन सांगतो. समजा रिलायन्स नावाची कंपनी आहे, तिने दहा रुपयाचा बल्ब असे वर्षभरात दहा बल्ब बनवले म्हणजे शंभर रुपयाचं उत्पादन केलं. त्यातील जर का दोन बल्ब खराब झाले तर रिलायन्सचं एका वर्षाचं उत्पादन फक्त ऐंशी रुपये एवढं राहिलं. तिने ग्रॉस उत्पादन कितीचं केलं होतं, शंभर रुपयाचं, पण दोन बल्ब खराब झाल्यामुळे त्यांचं उत्पादन फक्त ऐंशी रुपये एवढं राहिलं. सॅमसंग नावाची सुद्धा कंपनी आहे, तिने वर्षभराचं उत्पादन पन्नास रुपये केलं, पण त्यातून दोन रुपयाची उत्पादनं खराब झाली आणि तिचं नेट उत्पन्न अठ्ठेचाळीस रुपये शिल्लक राहिलं. म्हणजेच काय, ऐंशी अधिक अठ्ठावीस केलं तर त्या वर्षाचा NDP एकशे अठ्ठावीस एवढा होतो. म्हणजेच काय, GDP मधून डिप्रिशिएशन मायनस केलं तर NDP शिल्लक राहते. जसं NDP आहे तशीच NNP सुद्धा आहे. NNP म्हणजे काय, नेट नॅशनल प्रोडक्ट. फक्त जीच्या जागेवरती एन लावावं लागतं. समजा रिलायन्स ही कंपनी आहे, तिनं शंभर रुपयाचं उत्पादन केलं होतं आणि तिचे ऐंशीच रुपये शिल्लक राहिले होते, कारण दोन बल्ब तिचे खराब झाले होते. या ऐंशी रुपयामध्ये अभयने जे दुबईवरून दहा रुपये पाठवले होते ते ऍड केल्यानंतर त्या वर्षीचा NNP होतो नव्वद रुपये. म्हणजेच काय, GNP मधून डिप्रिशिएशन मायनस केल्यानंतर जी अमाऊंट शिल्लक राहते तिला NNP असं म्हटलं जातं. साध्या आणि सोप्या भाषेत जर का समजून घ्यायचं असेल तर GDP म्हणजे देशाच्या राजकीय सीमेच्या आतलं उत्पादन, GNP म्हणजे देशातील लोकांनी बाहेरच्या देशात जाऊन देशात पाठवलेली अमाऊंट प्लस देशामध्ये झालेलं उत्पादन याला GNP असं म्हटलं जातं. NDP म्हणजे काय? GDP मधून डिप्रिशिएशन मायनस केल्यानंतर जी अमाऊंट शिल्लक राहते त्याला NDP म्हटलं जातं आणि GNP मधून डिप्रिशिएशन मायनस करून जी अमाऊंट शिल्लक राहते त्याला NNP असं म्हटलं जातं. साधा आणि सरळ जर का समजून घ्यायचं म्हटलं तर घर चालवताना आपण पगार किती आहे ते पाहत नाही, पण आपल्या घरातला सर्व खर्च काढून, जसं की ई एम I असेल, घर खर्च असेल, हा सगळा खर्च गेल्यानंतर जी अमाऊंट शिल्लक राहते ती अमाऊंट आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाची असते. तसंच देशाचं सुद्धा आहे, सगळा खर्च जाऊन जी अमाऊंट शिल्लक राहते म्हणजे नेट प्रोडक्शन व्हॅल्यू, ती देशासाठी खूप जास्त महत्त्वाची आहे. म्हणूनच देशामध्ये स्वदेशी उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावर केलं पाहिजे. त्यामुळे देशाला चांगला रोजगार मिळतो, देशामध्ये चांगलं प्रॉफिटही राहतं, देशामधल्या उत्पादनाचं डिप्रिशिएशन पण कमी असतं आणि यामुळे देशाला नेट प्रोडक्शन व्हॅल्यू सुद्धा मिळते आणि NNP सुद्धा जास्त मिळते. म्हणूनच आपल्या देशामध्ये स्वदेशी उत्पादन खूप जास्त झालं पाहिजे. यामुळे देशामध्ये रोजगार निर्मिती होईल आणि डिप्रिशिएशन मायनस केल्यानंतर नेट व्हॅल्यू सुद्धा जास्त राहील आणि आपल्या देशाची आर्थिक शक्ती खूप जास्त स्ट्रॉंग होईल. आतापर्यंत आपण GDP म्हणजे काय, त्याचे प्रकार काय आहेत, या सगळ्या गोष्टी समजून घेतलेल्या आहेत. आता तुमच्या मनामध्ये हा प्रश्न असेल की GDP च्या बाबतीत सध्या भारत कुठे आहे? तर सध्या भारत GDP च्या बाबतीमध्ये टॉप इकॉनॉमीमध्ये पोहोचलेला आहे. भारताचा सध्या GDP चार पॉईंट चौऱ्याहत्तर ट्रिलियन डॉलर एवढा आहे, म्हणजेच भारत टॉपच्या इकॉनॉमीमध्ये पोहोचलेला आहे. भारताचा जगामध्ये GDP च्या बाबतीत चौथा नंबर लागत आहे. पण गोष्ट इथेच थांबत नाही, कारण जगातील टॉप इकॉनॉमीचे देश भारतापेक्षा खूप जास्त पुढे आहेत. अमेरिकेचा जर का विचार केला तर त्यांची तीस ट्रिलियन डॉलर एवढी GDP आहे. चीनचा जर का विचार केला तर एकोणीस ट्रिलियन डॉलर एवढी त्यांची इकॉनॉमी आहे. जपान आपल्यापेक्षा थोडासा पुढे म्हणजे चार पॉईंट ऐंशी ट्रिलियन डॉलर एवढी त्यांची इकॉनॉमी आहे. पण भारत सुद्धा जवळ पोहोचलेला आहे, कारण भारताचा जगामध्ये सध्या चौथा नंबर GDP च्या बाबतीत लागत आहे. GDP च्या बाबतीत भारताचा जगात चौथा जरी नंबर लागत असला तर भारताची परिस्थिती बाकीच्या देशांपेक्षा खूपच जास्त वेगळी आहे. भारतामध्ये अजूनही लोकांना पुरेशा मूलभूत सुविधा सुद्धा मिळत नाहीयेत. ना चांगलं आरोग्य व्यवस्था आहे, ना चांगलं शिक्षण व्यवस्था आहे, ना रस्ते चांगले आहेत. बेसिक सुविधाच भारतामधल्या लोकांना अजून सुद्धा व्यवस्थित भेटत नाहीयेत. त्यामुळे देशाला प्रगती करण्यासाठी अजून खूप जास्त वेळ लागणार आहे. आपला सुद्धा यामध्ये हातभार लागणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण जेवढ्या गोष्टी आपण स्वदेशात बनवू तेवढी जास्त GDP आपल्या देशाची वाढणार आहे. हे सगळं झाल्यानंतर तुमच्या मनामध्ये हा प्रश्न आला असेल की नक्की ही GDP मोजतात तरी कशी? GDP मोजण्याचे अनेक प्रकार आहेत, त्यामध्ये nominal G D P, market price, factor cost आणि P P P G D P.
हे सगळे प्रकार नक्की काय आहेत आणि यातून कशा पद्धतीने GDP मोजला जातो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. आजच्या व्हिडिओतून तुम्हाला GDP म्हणजे नक्की काय या सगळ्या गोष्टी समजल्या असतील. खरं तर आपल्या देशाचा GDP वाढवणं हे खूप जास्त गरजेचं आहे, पण GDP बरोबर देशातील सर्व नागरिकांना बेसिक सुविधा मिळणं खूप जास्त गरजेचं आहे. मला आशा आहे की तुम्हाला GDP हा प्रकार संपूर्ण समजला असेल. जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.